किंवा बाईट दिला तरी चालेल. साईडला येऊन जा बेटा, ते धाव त्यांच्यामध्ये नको.
आज अ, पोलीस भरतीचा शरीर चाचणीचा शेवटचा दिवस आहे, सातवा दिवस आहे. आज पूर्ण महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तेराशे सत्तेचाळीस उमेदवार आज बोलवण्यात आले होते, त्याच्यापैकी नऊशे वीस लोकांनी हजर झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं पुरु-, पुरुष उमेदवारांचा होत्या तीन इव्हेंट्स म्हणजे शंभर मीटर आणि सोळाशे मीटर आणि गोलाफेक, फक्त एवढाच फरक आहे की म्हणजे सोळाशे मीटरच्या ऐवजी इथं आठशे मीटरचं राहील. त्याचे मार्किंगमध्ये पण त-, काय क्रायटेरिया वेगळा आहे, ते सर्व प्रक्रिया आता चालू आहे, आता ऑलमोस्ट होत राहिलेलं आहे.
असंही समजतं आहे की या सर्व महिलांमध्ये तृतीयपंथी देखील या ठिकाणी पोलीस भरतीसाठी आलेला आहे.
एका उमेदवारांनी अर्ज के-, करण्यात आला होता, ते उमेदवार इथं आलेला आहे आणि त्याचा जे फिजिकल इव्हेंट्स आहे सर्व होत चालू आहे.
खरं तर हा वर्ष आम्हाला आनंद आनंदाचाच आहे, कारण की मागच्या वर्षी आम्हाला बरंच लढावं लागलं, पिटिशन फाईल केलं आमच्या काही मैत्रिणींनी, तर तेव्हा जाऊन आम्हाला ट्रान्सजेंडर ऑप्शन मिळालं पोलीस भरतीमध्ये. पण असे बरेचसे शासकीय जे सरकारी योजना आहेत किंवा मग जे अ, सरकारी जॉब आहे तर त्या ठिकाणी आमचे ट्रान्सजेंडर ऑप्शन येत नाही आहे. तर सरकारकडे हीच विनंती का प्रत्येक ठिकाणी आमचं ट्रान्सजेंडर ऑप्शन यावा आणि आमच्या राखीव जागा करण्यात याव्या. आणि मी आज खूप खुश आहे, कारण की ह्यावेळेस आम्हाला लढावा नाही लागला आमच्या ट्रान्सजेंडर ऑप्शनसाठी. पण अ, नक्कीच आमचा लढा चालूच असेल, कारण की आम्हाला राखीव जागा पाहिजे. किंवा मग आम- आमची अशी मागणी आहे सरकारकडनं की आम्हाला होरिझेंटल रिझर्वेशन देण्यात यावा. जसं कर्नाटक राज्य झालं, बंगालमध्ये आता आठ गेल्या आठ दिवसापासून त्यांनाही एक पर्सेंट आरक्षण मिळालं, झारखंड वगैरे अशा पर बऱ्याचशा ठिकाणी आ, आमच्या लोकांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्र म्हटलं तर अ, महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर सर्वांनाच अधिकार आहे. तर अ, महाराष्ट्र सरकारला हेच म्हणणं आहे की आमच्या तृतीयपंथीयांना पण आ- अधिकार आहे, आम्हालाही शासकीय योजना वगैरेंमध्ये, शासकीय जॉब वगैरेमध्ये आम्हाला सामील करण्यात यावा.